चिचपल्ली गावात गाव तलाव फुटल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरले. चंद्रपूर गडचिरोली मार्गावरील चिचपल्ली गावात गाव तलाव फुटल्याने गावातील अंदाजे 100 ते 150 घरांमध्ये पाणी शिरले. सलग 2 दिवस पाऊस झाल्याने गाव तलावातील पाण्यात मोठी वाढ झालेली आहे. दरम्यान आज पहाटे तलावाची पाट फुटून गावात पाणी शिरले. नागरिकांचे धान्य आणि साहित्याचे मोठे नुकसान झालेले आहे. चंद्रपूरपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या चिचपल्ली गावात सकाळच्या सुमारास मामा तलाव फुटल्याने गावातील 150 ते 200 घरात पाणी शिरले. त्यामुळे गावातील 40 बकऱ्या दगावल्या. नागरिकांचे धान्यसुद्धा या पाण्यात वाहून गेले. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. उपविभागीय अधिकारी पवार त्या ठिकाणी दाखल झाले असून गावातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याचे काम सुरू केले आहे. संपूर्ण विदर्भात मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे अनेक गावांमध्ये पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. चंद्रपूर येथील चिचपल्ली गावात मामा तलाव फुटल्यामुळे 300 घरांमध्ये पाणी शिरले. त्यामुळे अनेकांचा संसार उघड्यावर पडला. घरातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
तलाव रात्री 4 वाजता फुटला. 4 वाजता फुटला. फुटण्याची घटना का होणार, तिथं जो दोन तलावाचा संगम आहे मधामध्ये, तिथं भोंग्याले पुरा कचरा जाम झाला जंगलाचा पुरा येऊन आणि डिपार्टमेंटवाले वरतून मध्ये प्रत्येक नाल्याले हे केले, टाके म्हणजे आडवे हे केले.
खोलीकरण केले.
पुरा पाणी जंगलाचा तलावात आला. ओव्हर प्रेशर तलाव झाला पुरा. तलावाच्या वरून पाणी फेकायला लागला आणि वरून इकडून पाणी फेकायला लागला. पाणी फेकल्याच्या तलावाले तो तलाव सांभाळला नाही. तलाव मधात दोन जागी फुटला.
तलावावर प्रेशर पडते. प्रेशर पडल्याच्या नंतर तलाव फुटून जाते. मागच्या वर्षी मी सांगितलं, तलाव फुटला होता, माती टाका, खोलीकरण करा, तुरमा चांगले बनवा. अजिबात कोणी लक्ष नाही दिले. हे आपले ना कार्यकर्ते लक्ष दिले ना कोणीच दिले. गाववाले तर काही करू शकतच नाही. हे सगळे करणार तर कोण? आपल्या वरचे शासनच करणार. नुकसान आमचे पुरे शेती वाहून गेली आहे. शेतीचा भरण पडला, धानाचे ढोल्या वाहून गेले, धान नुकसान गेला, घरं पडले आहेत, हे नुकसान झाले आहे. याचे दीक्षता तुम्ही घ्या.